बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
झाडे लावा झाडे जगवा हीच खरी भक्ती हीच खरी सेवा. पत्रकार नाना सांगळे यांनी नवीन संकल्पना सुरू केली. विंचूर येथे खंडेराव महाराज यात्रोत्सवानिमित्ताने वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून पर्यावरण संवर्धन व संरक्षणाचा संदेश देण्यात आला. विंचूर येथे सध्या खंडेराव महाराज यात्रोत्सव सुरू असून या यात्रेच्या निमित्ताने सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार ज्ञानेश्वर सांगळे यांच्या संकल्पनेतून वृक्षारोपण करण्यात आले आहे. सध्या नाशकातील तपोवन परिसरातील 1800 झाडांच्या कत्तलीच्या धर्तीवर श्री सांगळे यांनी हा वृक्षारोपण कार्यक्रम हाती घेतल्याचे सांगितले. विंचूर येथील यात्रोत्सवानिमित्त सुनील सोनवणे हे 12 गाड्या ओढण्याचे मानकरी असून त्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तसेच पुढील वर्षी यात्रेची मानकरी रोहित ढवण, श्री बाबू दादा दरेकर व उत्तम बाबा दरेकर यांनी आशीर्वाद देऊन पुढील एक वर्ष तुम्ही या दोन्ही झाडांना पाणी देऊ असा यांचा जीव वाचवा, झाडे जगवा, झाडे लावा असा आशीर्वाद देऊन भक्तांना संदेश दिला.
झाडे लावा भक्ती जपा. श्री विंचूर खंडोबा मंदिर, श्री बाबूदादा दरेकर व उत्तमबाबा दरेकर जसे राम लक्ष्मण बंधू ह्याप्रमाणे त्यांचं वागणं आणि सगळ्या भक्त मंडळांना ते प्रेरणा देतात. त्या ठिकाणी आपले जे नवरदेव असतील त्यांच्या हातून दोन झाडाची लागण करून आणि त्यांची सेवा करावी. झाडं लावा, झाडं जगवा आणि भक्ती जपा, हा संकल्पना श्री ज्ञानेश्वर सांगळे यांनी पत्रकार ह्या संकल्पना आहे आणि ही आपल्या जयमल्हार मित्रमंडळांनी आणि भक्तमंडळांनी ती स्वीकारावी आणि त्याचा सेवा करावी ही संकल्पना. आणि मी सेवक श्री बाबूराव रघुनाथ डोमाडे.
जय मल्हार मित्र मंडळाने ही मोहीम चालू केली आहे. त्याच्यामध्ये आपण झाडे लावायचे आणि झाडे वाचवायचे. तो नवरदेव मानकरी असेल त्याला वर्षभर एकच सेवा करायची आहे. तो मानकरी असेल त्याला एकच सेवा करायची, फक्त वर्षभर हे झाड जगवायचंय. जर ते झाड जगलं ती खरी भक्ती, ती आपल्याला बी त्याचे पावन होईल. त्याच्यासाठी प्रत्येकानं झाडे लावा, झाडे जगवा ही कल्पना, ही संकल्पना आता आपण या गावापासून सुरुवात केली.
या कल्पनेकरता सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे, जोरदार.
बातम्या न्यूज रिपोर्ट.
अगं, तुला माहिती आहे? हा?
काय गं मावशी?
अगं, तुला माहिती का मावशी कुठं राहती?
मला माहिती आहे ना.
कुठं राहती?
खरंच सांगू?
खरंच सांग.
पिंपळाच्या
प्रतिनिधी ज्ञानेश्वर सांगळे, Aone News Maharashtra.
ती काय वटवाघूळ आहे का? अगं, तुम्हाला माहिती नाही.